पुण्यातील धायरीमध्ये असलेल्या पार्क व्ह्यू हाऊसिंग सोसायटीमध्ये एक भयानक प्रकार समोर येतोय. इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा यश उन्हाळी सुट्टीमध्ये तो आपल्या आजी आजोबाकडे सोसायटीमध्येच एका फ्लॅटवरती राहायला आलेला होता. तो आपल्या मित्रांबरोबर खेळत असताना त्याच्या मित्रांनी त्याला होळीचा रंग लावला आणि रंग लावताच त्याच्या तोंडातून, नाकातून जो काही भयानक प्रकार समोर आला ते पाहून तुमच्या देखील अंगावर काटे येईल. यशसोबत नेमकं काय घडलं हे आपण पुढे बघणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नांदेड सिटीतील पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यश हर्षद गोसावी या चिमुकल्याचं नाव आहे. यश उन्हाळीच्या सुट्टीमध्ये त्याच्या पालकांसोबत आपल्या आजी आजोबाकडे सोसायटीतील फ्लॅटमध्ये राहायला आला होता. त्याचे वडील एका बँकेत काम करतात आणि ते खोपोलीचे मूळ आहेत. आई गृहिणी आहेत. ते भाड्याच्या घरामध्ये खोपोली येथे हे कुटुंब राहत होतं. खोपोलीतील शाळेतच इयत्ता दुसरीमध्ये तो शिकत होता. अधिकाऱ्यांनी सांगितले की यश तलावाजवळ एका मोकळ्या जागेमध्ये सोसायटीतील मुलांबरोबर Dhulivandan खेळत होता. त्याचे आजोबा ज्येष्ठ नागरिकांच्या केंद्रामध्ये होते. थोड्या वेळानंतर यश आजूबाजूला कुठेच दिसला नाही, त्यामुळे घरच्या सर्वांनी आणि सोसायटीतील लोकांनी त्याला आजूबाजूला शोध केला त्याचा. तर त्यांना मुलगा तलावाच्या पाण्यामध्ये रात्री आठ वाजता तरंगताना दिसला. त्याला बाहेर काढलं आणि जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. नंतर त्याला मृत्यू घोषित केल्यानस केल्यानंतर त्याला ससून रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. जर तुमच्या देखील घरामधील मुली मुले आणि मुली जर तलावाजवळ जाऊन Dhulivandan खेळत असाल तर प्लीज हे टाळा.